श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर येथील प्रख्यात डॉक्टर सौ मिनल पिंगळे सोनार, प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर धनराज सोनार, अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकार तज्ज्ञ म्हणून दैनंदिन वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. हॉस्पिटलमधील सुविधा: स्त्रीरोग प्रसूती, गुंतागुंतीची प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी साफ करणे, गर्भपिशवी काढणे, कुटुंब कल्याण व इतर स्त्रीरोग संबंधित सर्व शस्त्रक्रिया, सोनोग्राफी, मेडिकल पॅथॉलॉजी, प्रशस्त शस्त्रक्रिया विभाग, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपिक उपकरण व मशिनरी, I C U, दैनंदिन काळजी घेणारे व तत्पर उच्च शिक्षित कर्मचारी डॉक्टर्स. श्री हॉस्पिटल, पाचोरे गल्ली, गावठा, सिन्नर.
मी डॉक्टर मिनल पिंगळे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, गेल्या पाच वर्षापासून सिन्नर येथे कार्यरत आहे. आपल्या येथे श्री हॉस्पिटल गावठा येथे सध्या दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढणे शस्त्रक्रियेचा कॅम्प केला जात आहे. दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढल्यामुळे ही अत्यंत वेदनाविरहित आणि सुरक्षित अशी शस्त्रक्रिया असून अत्यंत कमी खर्चात आणि कमीत कमी हॉस्पिटल स्टे तसेच बिना टाक्याची शस्त्रक्रिया असल्यामुळे रुग्णांसाठी वरदान आहे.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर.
तब्बल दीड महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर महायुतीतील नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा सुटला असून ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटली आणि खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली. अनेक नेत्यांच्या उपस्थितीत त्यांनी उमेदवारी अर्ज देखील भरला आणि प्रचाराचा दणक्यात शुभारंभ करण्यात आला. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हे चौथ्यांदा लोकसभा निवडणूक रिंगणात उतरले असून यंदा त्यांचा सामना महाविकास आघाडीचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्याशी रंगणार असल्याने हेमंत गोडसे यांनी आपली नाशिक जिल्ह्यातील पकड लक्षात घेत वाजे यांच्या सिन्नर विधानसभावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. याआधी नाशिकची जागा ही शिंदे यांच्या शिवसेनेला जाहीर झाली होती. मात्र त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या छगन भुजबळ यांना मिळणार अशा चर्चा रंगल्या. त्यात भाजपने देखील उडी घेत नाशिकच्या जागेवर दावा केला. त्यामुळे सुमारे दीड महिना संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. मात्र गेल्या काही दिवसात राष्ट्रवादीचे छगन भुजबळ आणि माधवगिरीजी महाराज यांची भेट गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेत त्यांची नाराजी दूर केली. त्यामुळे नाशिकची जागा ही शिंदे गटाकडे आल्याने हेमंत गोडसे यांचा अधिकृत उमेदवारी अर्ज महायुतीकडून भरण्यात आला आणि कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढण्याची जबाबदारी गोडसे यांच्यावर आली.
उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
मात्र ही शक्यता आणि विश्वास असल्याने गोडसे यांनी आपला प्रचार आधीच सुरू ठेवला होता. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची त्यांच्या होम पिचवर मजबूत पकड पाहता गोडसे यांनी सिन्नर विधानसभा लक्ष्य करून प्रचारास सुरुवात केली आहे. शुक्रवार तीन मे रोजी गोडसे यांनी आपल्या समर्थकांसह तालुक्यातील वडगाव पिंगळा येथून प्रचारास सुरुवात केली. या गावात ग्रामस्थांनी त्यांचे जल्लोषात असे स्वागत केले असून या गावात त्यांना भाजपाकडून देखील जोरदार पाठिंबा जाहीर करत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मतदार साथ देतील अशी ग्वाही भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांनी दिलं. त्यांनीही प्रचारात गोडसे यांना खंबीर अशी साथ दिलेली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विकास कामाबाबत, विविध योजनांबाबत या प्रचार दरम्यान सर्वांना माहिती देण्यात आली. सिन्नर तालुक्यातील विविध गावांमध्ये हेमंत गोडसे यांचे वैयक्तिक नातेसंबंध असल्याचा फायदा त्यांना होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. वडगाव पिंगळा येथील प्रचार आणि चौक सभेनंतर चिंचोली, जामगाव, पास्ते, सरदवाडी, माळेगाव, मापरवाडी, वडझिरे, ब्राह्मणवाडे, मोहमोहदरी, सोनगिरी, जोगळटेभी, नायगाव, जायगाव, देशवंडी, सुळेवाडी, बारागाव, पिंपरी पाट, पिंपरी केपानगर, निमगाव आदींसह इतरही भागात उमेदवार हेमंत गोडसे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत आणि सत्कार करण्यात येत होते. या प्रचार दरम्यान हेमंत गोडसे यांच्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, सिन्नर तालुका भाजपा मनसे रिपब्लिकन पार्टी आठवले गट आदींचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आपणही काही क्षणचित्राद्वारे या प्रचार दौऱ्यात सहभागी होऊ. S C N news मराठीसाठी ऋषिकेश घोलप.
बजरंगबली सकाळी सकाळी सूर्योदय झाला आणि बजरंगबलीने उड्डाण घेतलं आणि सूर्या सूर्योदयाला घ्यायला गेले. त्याचप्रमाणे हा महामेरू अतिशय सुंदर आणि आप्पाच्या बाबतीत कोणी काही बोलत असेल पण आप्पाच्या बाबतीत हा तत्पर खासदार म्हणजे यांचं काम इतकं तत्पर आहे का अतिशय संसदेमध्ये आपल्या गावातल्याच प्रथम नागरिक दत्तू गेनू मुठाळ यांनी ज्यावेळेस दिल्लीला गेले त्यावेळेस त्यांनी प्रेक्षक गॅलरीमधून बघितलं आहे आणि अतिशय आपल्या गावावर त्यांचं प्रेम आहे.
आप्पा, तुम्ही आमच्या गावामध्ये प्रथम नारळ फोडण्याचा हा मान दिलाय. आम्ही तुमच्या मानाला नेहमी दोन दोन्ही पंचवार्षिक तुमच्या तुम्हाला सर्वात मताधिक्याने तुम्हाला जास्त मतदान केलं आहे आणि ह्या टायमाला करू याची काही काळजी करायची कारण नाहीये, असे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला साक्ष देतो. कारण जो माणूस तत्पर आहे, कामाचा तत्पर आहे, राजकारणात सर्वच व्यक्ती तत्पर आहे, चांगले आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण आप्पाच्या बाबतीमध्ये आपण आपल्या गावावर जरूर कायम प्रेम.
आपल्या नाशिक जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे पाठीमागील दोन दहा वर्षामध्ये आपण तालुक जिल्ह्याचा भरपूर चांगला असा विकास केला, त्यामध्ये आपल्या गावाचं योगदान लाभलं. आम्ही कारखान्यावरती आपण भेटायला गेलो, साखर कारखान्यावरती तिथं भेट झाली, त्यांनी आम्हाला त्यावेळेस अठरा लाखाचं लगेच शाळेला दोन खोल्या मंजूर केल्या. त्याच्यानंतर रस्त्याचे दोन कामं आहे, आपले रेशन रोड म्हणतो, वाल्मिक नागरे आणि अभंग गल्ली, इकडे गुरव गल्ली ते भास्कर दादा उगले यांच्या घरापर्यंत डांबरीकरणाचा फेवर ब्लॉकचा रस्ता मंजूर झालाय. आणि अजूनही आता आपण तुम्ही दिलंय हे तुमच्यामध्ये जास्त असं पण आमच्या आमच्यामध्ये कमीच आहे. तर आमची तुम्हाला एवढीच विनंती की आतापर्यंत आम्ही दहा वर्ष तुमच्याच बरोबर राहिलो, आताही आम्हाला तुमच्याच बरोबर राहायचंय. तर फक्त तुम्ही जसे सुरेश भाऊ म्हटले, जसं सुरुवात आमच्या गावापासून केली, आम्हाला जो तुम्ही जो सन्मान दिलाय, तर आमच्या गावकऱ्यांचं एक दायित्व पडतं की जिल्ह्यामध्ये थोडे दीडशे मित्रांनो गाव नाही, अशा गावांमधून आपल्या गावाला आपण मान दिलाय. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की आपल्या गावचा कोणीतरी काहीतरी त्यांना सांगायला गेलाय म्हणून आपण इकडे आले असं तर काही नाही. त्यांच्या मनोमन त्यांना कुठंतरी वाटलं की पहिली सुरुवात कुठून केली पाहिजे, तर त्यांनी आपल्या गावाला मान दिलाय, तर आपल्या गावकऱ्यांचं एक कर्तव्य पडतं.
जयंत बाबू यांना वंदन करून मी पुढे भाषण करतो. भाषण खूप होतील आपा, पण मला मतदानाच्या दृष्टीने एक विशेष सूचना करायची की आपल्या वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रात एक महिला आणली त्यांनी, सुषमा अंधारे, ती ज्ञानेश्वरांबद्दल आणि बजरंगबलीबद्दल बोलल्या होत्या. त्यावेळेला वारकरी संप्रदायाने शपथ घेतली होती ती ज्या पक्षाचा प्रचार करेल, जयंत बाबू तुम्ही भाषणात सगळीकडे बोलायचे, ती ज्या पक्षाचा प्रचार करेल त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही, अशी वारकऱ्यांनी शपथ घेतली होती. हे आपल्याला जमेची बाजू राहील, बोलायचं काही खूप आहे, परंतु एवढं मी थांबून घेतो.
त्यांनी आपली जी काही रिक्वायरमेंट होती दोन वर्ग खोल्यांची, तर ती त्यांनी तात्काळ मंजूर केली. आणि त्यालाही थोडा निधी कमी पडला तर एक फक्त फोनवर सांगितलं की थोडा पोर्च कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणतोय, आपण तात्काळ चार लाखाचं पत्र दुसरं देऊन त्या वर्ग खोल्यांचं काम पूर्ण केलं. आणि सरपंच परिषद दिल्ली येथे जेव्हा जाण्याचा योग आला तर त्यावेळेस त्यांनी वडगाव पिंगळामधून आपल्याला आमंत्रित केलं. गावाच्या वतीने दिल्लीला सरपंच परिषद अटेंड करणारं पहिलं सरपंच जर असेल तर तो त्यांनी मला जो मान दिला त्या मानाला स्मरून आपल्या सर्व गावकऱ्यांची जबाबदारी आहे की आपणच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि तिथं गेल्यानंतर आठ दिवस आप्पांनी एकदम घरच्यासारखी आमची व्यवस्था केली, सरपंच परिषद अटेंड केली. संसदेमध्ये जाण्याचा योग मला नवीन संसदेमध्ये पहिल्यांदाच ही सरपंच परिषद तिथं आप्पांनी नेली. तिथं जेव्हाही आम्हाला कुठं बोललं जायचं तर आप्पांचं नाव सांगितल्यानंतर लगेच एंट्री आम्हाला मिळत होती.
थोड्याच वेळापूर्वी आपल्या गावातील ज्येष्ठ राजकीय नेते शांतारामजी बापू गायकवाड यांच्या हस्ते हेमंत आप्पा गोडसे यांचा सत्कार झाला. तसेच तालुक्याचे तालुक्याचे बीजेपी माजी अध्यक्ष रमेशजी नागरे यांच्या यांच्यातर्फे जयंत बाबू यांचा बी सत्कार झाला. तसेच चिंचोली नगरीमध्ये त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या जिल्ह्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर, शेतकऱ्यांचे प्रश्न, असंख्य प्रश्नांना प्रश्नांवर भांडण्यासाठी, झगडण्यासाठी हेमंत आप्पांना आपल्याला प्रचंड बहुमतांनी विजय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप सिस्टमॅटिकली आपल्याला काम करावं लागेल आणि आपल्या आप्पांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा संसदेमध्ये आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला पाठवायचं आहे.
वजन गावातल्या माणसात आहे तेवढं खाल्ल्या माणसाचं पण वजन आहे. एका माणसाच्या घरात दहा दहा माणसं आहे तर विचार करायचा डबल पब्लिक इकडे जमा होऊ शकते. पण आता काही जे पोरं पोलीस मध्ये भरती आहे, काही आर्मी भरती आहे, काय भरती करते, एक हजार एक टक्का मतदान तुम्हाला आहे. या गावात साडेचार कोटी रुपये आपण दिले, या गावाला माहिती का नाही कोणाला मी सांगतो तुम्हाला, आता कोणाला काही माहिती नाही, पण लोक बोलतात हे दुसऱ्यांनी केलं. मी ओपनली बोलणारा माणूस. आपण आम्ही गावात कोणाला घाबरते नाही, माझा ओपन चॅलेंज राहत आहे. आमचा दादा ग्रुप पण तुमच्या सोबत आहे, साखर पाठवतो शंकर गाड्यांचे, तुम्हाला माहितीच असेल. पण या गावातले व्यक्ती एवढे शांताराम भाऊ गायकवाड असतील, रमेश भाऊ नागरे असतील, रमेश आप्पा आपले असतील, ज्ञानेश्वर सानप असेल, अरुण भाऊ घुले असतील, तसेच गोविंद भाऊ जाडे असतील, शांताराम भाऊ नवाळे असतील, संतोष भाऊ नवाळे असतील.
आपणच्या कामाची पोच पावती म्हणून सगळ्यांनी त्यांना आपल्या देवळात पहिलं यायचं आहे आणि आपण काय काय कामं केली हे तुम्ही दाखवून द्यायचं आहे. तुमची उपस्थिती फार महत्वाची आहे. सर्व नागरिकांना आणि ग्रामस्थांना माझी विनंती आहे, देवळात या. मी आप्पा तसेच आपले भाऊ जयंत बाबू या सर्वांचं जामगावच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच मी आप्पांना अशी विनंती करतो की त्यांनी काही लोक अजून मळ्यात गेले आहेत, काही बाहेर आहेत, पाण्याचे फार प्रॉब्लेम असल्यामुळे विहिरीवर जात आहेत, पण आप्पांनी दोन शब्द बोलायचे आहेत आणि आप्पांना आमच्या जामगावच्या वतीनं आम्ही जेवढं सहकार्य करायचं आहे जास्तीत जास्त सहकार्य आप्पांना निवडून आणण्यासाठी आम्ही करणार आहोत.
त्यानंतर साडेनऊशे, आता आमचं गाव साधारणपणे बाराशेच्या आसपास तुम्हाला लीड देईल, त्याच्यामुळे आपण अजिबात काळजी करायची नाही. यानंतर गावच्या वतीनं शरद आव्हाड यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं बोलावं.
मी तुम्हाला लिडिंग मतं दिले. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. सर्व ग्रामस्थांना मी सांगू इच्छितो की येणारे खासदार आप्पाच असणार आहे. आप्पा नुसते खासदार होणार नाही तर आप्पा केंद्रामध्ये मंत्री सुद्धा होणार आहे. हे वारंवार आपण ग्रामस्थांनी आप्पाचे जेव्हा जेव्हा कार्यक्रम झाले तेव्हा तेव्हा आपण सांगितलंय. आप्पाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर आप्पांनी आपल्या गावामध्ये अनेक विकास कामं दिले. आपल्या महादेव मंदिराचा सभा मंडप असेल आप्पांनीच दिला, तिथलं सुशोभीकरण असेल ते पण आप्पांनीच दिलं. आत्ताच एक दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या गावामध्ये काजीखोरामध्ये गुगा गुगे वस्तीमध्ये एक कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला, तो पण आप्पांनीच दिला. आपल्या गावाची स्मशानभूमी असेल तिचं दुरुस्तीचं काम पण आप्पांनीच दिलं. तर आप्पा आपल्या सरकारच्या माध्यमातून जयंत भाऊ आणि तुमच्या माध्यमातून तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जवळजवळ एक कोटी रुपयाचे कामं आपल्या गावाला आता मंजूर झाले आणि ते लवकरच आप्पा तुम्ही चार जूनला खासदार होणार आहे नक्की आहे. ते काम पण जयंत भाऊच्या आणि तुमच्या सर्वांच्या हस्ते आम्ही भव्य असं भूमिपूजन करणार आहे. पण आप्पा अजून काही आमच्या गा-, काही कामं आहेत. इथं बहुसंख्येने लेडीज उपस्थित आहे, महिला उपस्थित आहे आमच्या गावच्या, खास करून दलित वस्तीतल्या महिला आलेल्या आहेत. त्यांची एक इथं आपली एक मागणी आहे त्यांच्या, त्यांची की एक बुद्धविहार पन्नास लाख रुपयाचं आपण एक आम्हाला खासदार झाल्यानंतर एक बुद्धविहार बांधून द्यावा.
मित्रांनो, चारशे पार जे केंद्रामध्ये मोदी सरकारच्या योजना आहे, आम्ही जयंत बाबू आणि आम्ही तालुकाभर हिंडलो. पन्ना पेज प्रमुख, वार्ड क्रमांक ते प्रमुख असा भाऊसाहेब शिंदे आम्ही संपूर्ण तालुका पिंजून काढलाय. आता सुद्धा जयंत बाबूच्या कार्यालयामध्ये तेच काम चालू आहे.
एकही खासदारांनी एवढा मोठा निधी आमच्या गावाला दिला नाही. जवळपास साडेतीनशे कोट सॉरी तीन पॉईंट पन्नास लाख रुपये निधीचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आमच्या गावाला दिला. त्याबद्दल या गावाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो व हार्दिक अभिनंदन करतो. कारण की आमच्या गावाला सर्व सोय आहे, फक्त रस्त्याची सोय नव्हती, पण हेमंत आप्पाच्या संकल्पनेतून तो रस्ता आम्हाला मिळाला. खरोखर या वेळेस तिसऱ्यांदा आमच्या आप्पांची हॅट्रिक तर होणारच आहे, पण आम्हाला केंद्रात सुद्धा मंत्रिपद सुद्धा भेटणार आहे. मी त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी शिवसेना शाखेच्या वतीने व ग्रामस्थ ग्रामपंचायत यांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
अनेक खासदारकीच्या इलेक्शन झाले, निवडणुका झाल्या, परंतु पाच रुपये सुद्धा निधी आमच्या गावाला दिला गेलेला नाही. परंतु गोडसे साहेबांनी आमच्याकडे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, अडीच कोटीचा रस्ता या ठिकाणी मंजूर केला. अजून काही मोऱ्या बाकी आहेत, त्या पण त्या मंजूर करणारच आहे. आणि या इलेक्शनच्या निमित्ताने, या प्रचाराच्या निमित्ताने त्यांनी या आपल्या गावाला भेट दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि त्यांना आश्वासन देतो, आम्ही पण आमचे गावकरी तो आपल्याला भरभरून असं मतदान करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आमचा मोह ब्राह्मणवाडी आणि मोह रस्ता, ब्राह्मणवाडी आणि चिंचोली फाटा रस्ता, ब्राह्मणवाडी आणि दापोली रस्ता या तिन्ही रस्त्यांचे काम भावी काळात आपण आपल्या हातूनच पूर्ण करावे असे मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या आपल्याजवळ एक मागणी करतो. तसेच जो कडवा कॅनलचा जे पाणी पाण्याचा जो प्रश्न आहे तो जानेवारी डिसेंबर जानेवारी नंतर एक रोटेशन आपण मार्चमध्ये द्या. आपल्या कारखान्याच्या दृष्टीने तो एक खूपच चांगला उसाच्या दृष्टीनं क्षेत्र लागवडीखाली येणार आहे.
नागरिकांना विनंती करतो, आपल्या गावात खासदार साहेब आले, आता कुठलंही काम मागायचं नाही, निवडणुकीनंतर काम मागायचे, पहिली प्रथा व्यवस्थित पाळा. आता आपल्याकडे मतं मागायला आल्यानंतर आपण काम करू त्यांचं, बस. आणि प्रश्न असा आहे, हे प्रवेशद्वार आहे आपल्या सातगावचं. ब्राह्मणवाडेकरांनी नेहमी साथ मला केली, गोडसे साहेबांना पण केली ना, आता पुन्हा करायची, हॅट्रिक करायची आपल्याला, कारण की महायुतीचे उमेदवार आहे, कामाच्या बाबतीत अतिशय चांगला माणूस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महायुतीचे उमेदवार असल्यामुळे बीजेपीचे जवळ अठरा वीस टक्के, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे शिवसेनेचे पंधरा टक्के पंधरा टक्के मतं मिळवायचे.
आलेले पाहुणे मंडळी आणि गावातील सर्व ग्रामस्थांना एक आपल्याकडे हे काही फार नवीन म्हणून आलेले नाही. अनेक वेळेला आपल्या गावाला त्यांनी भेटी दिलेली आहे, अनेक वेळेला आपल्या गावाला सहकार्य सुद्धा केलेलं आहे आणि याची आपण थोडी जाणीव ठेवून आपण, कारण आता तिकीट मिळताना त्यांना दोन दिवस उशीर झाला असेल तो भाग आपण घ्यायचा नाही.
आज सकाळपासून सिन्नर तालुक्यातल्या जवळपास चौदा ते पंधरा गावांमध्ये दौरा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आटोपला. आणि विशेष बाब म्हणजे खास करून दुपारच्या वेळेला जेव्हा गावोगावी दोन किंवा चारच माणसं भेटतात, आजच्या या दौऱ्यामध्ये गावोगावी आम्हाला दीडशे दोनशे माणसं प्रत्येक गावामध्ये भेटले. लोकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या सिन्नर तालुक्यातल्या चौदा ते पंधरा गावांमध्ये मिळाला. विरोधकांचा खास करून जो आरोप होता की आम्हाला इथे काहीच मिळणार नाही. खरं तर मतदानाच्या पेट्या चार तारखेला ज्या दिवशी उघडल्या जातील त्या दिवशी आमच्या विरोधकांना नक्कीच एक धक्का बसेल. या सिन्नर तालुक्यातून फार मोठं मताधिक्य हेमंत आप्पाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मोदींवर या तालुक्यातली जनता अतिशय खुश आहे आणि त्या व्यतिरिक्त हेमंत आप्पांचं दहा वर्षांचं काम, त्यांचा स्वभाव, त्यांनी ज्या पद्धतीने समस्या हाताळल्या, या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत लेखाजोखा पाहता या तालुक्यातली तमाम जनता हेमंत आप्पाच्या पाठीशी उभी राहील, धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबेल आणि पुन्हा एकदा पाच वर्ष आपण ह्या लोकसभेची सेवा करण्याची संधी या तालुक्यातली जनता मोठ्या मताधिक्याने देईल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाशिक लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान नायगाव गटामध्ये आज हा प्रचार द दौरा आयोजित करण्यात आला होता. अतिशय उत्साहामध्ये लोकांनी या ठिकाणी स्वागत करतायत. ज्या प्रकारे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आपल्या देशाची आर्थिक प्रगतीच्या दिशेने आपला देश नेत आहेत, त्याचबरोबर देशाला एक खंबीर नेतृत्व त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतंय आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा सर्व भारतीयांनी या ठिकाणी ठरवलंय का पुन्हा एकदा त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून पाहायचं आणि म्हणून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आपण देखील नाशिक लोकसभेचं नेतृत्व करत असताना गेली दहा वर्षापासून ना नाशिकच्या छोट्या मोठ्या विकास कामं तर केलीच, परंतु मोठमोठे प्रकल्प देखील अतिशय मोठमोठे प्रकल्प, शंभर एकरमध्ये इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब, व्हील रिपेअरचा कारखाना, विमान सेवा, नाशिक पुणा रेल्वे, नाशिकची मेट्रो, त्यांच्यावर नाशिक मुंबई सिक्स लेन रस्ता, असे अनेक कामं, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार, त्यानंतर त्र्यंबकेश्वरचे भाविकांसाठी विकास कामं, असे अनेक कामं आणि U P S C centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्व परीक्षा, असे अनेक कामं आपण देखील केलेली आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण नाशिकचा स नाशिकसाठी I T park असेल, त्यानंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर असेल, असे ज्या पण विषय आहेत आपल्या नाशिकमधील रो रोजगारी बेरोजगारी कमी करण्यासंदर्भात आणि रोजगार युवकांना मिळावा या संदर्भामध्ये औद्योगिक विकास आपला नाशिकचा व्हावा यासाठी देखील अनेक योजना त्या ठिकाणी आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाली तर निश्चित उर्वरित विकास कामं देखील आपण त्या ठिकाणी पूर्ण करू अशी देखील ग्वाही या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण दिलेली आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे का आपल्या नाशिक महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला लाखोच्या संख्येने या ठिकाणी मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल.
सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश सुरू प्रवेश सुरू. सी बी एस ई पॅटर्ननुसार अभ्यासक्रम. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: अनुभवी व गुणवत्ताधारक शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, सुसज्ज व सुविधायुक्त इमारत, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी बस सुविधा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व क्रीडा गुणांना वाव देणारी संस्था, अद्ययावत क्रीडांगण, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरो पाण्याची सुविधा, सर्व सरकारी परीक्षा घेणारी शाळा, स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा घेऊन मार्गदर्शन, शंभर टक्के निकालाची परंपरा, स्केटिंग, कराटे, नृत्य, संगीत यांचे वर्षभर प्रशिक्षण. तेव्हा आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sacred Heart Public School, Dhondveer Nagar, Nashik Pune महामार्ग, सिन्नर, जिल्हा नाशिक. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव एकोणावीस बावन्न अठ्ठावीस ऐंशी आणि सत्याहत्तर सत्तावन्न झिरो चार सत्तेचाळीस बत्तीस.